अ, तुम्ही पाहतच असाल की संततधार अ, पाऊस हा म, पडतच आहे. पावसाळा गेल्यानंतर सुद्धा ऑक्टोबर महिन्यात सुद्धा पाऊस चालूच आहे. त्या कारणामुळे अ, अ, नागोबाळू म्हात्रे चाळ, अ, संजय तायडे यांची रूम काल अ, रात्री आठ साडेआठच्या दरम्यान अ, त्यांचे पत्रे कोसळले. पत्रे कोसळले असताना माझ्या मते वहिनी किचनमध्ये काम करत होती आणि तिने तत्परता दाखवल्यामुळे हे घरातले त्यांची दोन मुलं आणि त्यांचा त्यांचे मिस्टर, त्यांना थोडंसं पॅरालिसिस आल्यामुळे त्यांना सुद्धा अधू आहेत ते शरीराने, त्यांना त्यांनी पटकन बाहेर काढलं. पटकन बाहेर काढल्यानंतर आमचे शिवराज मित्र मंडळाचे ज्येष्ठ सदस्य मुकेश चित्ते यांनी तात्काळ सगळ्यांना संपर्क केला. त्या अनुषंगाने आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अग्निशमन दळ असेल, आमचे दुसरे सदस्य अ, प्रशांत पाटेकर असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये मदत अ, मदत केली त्वरित आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेला संपर्क केलं. अग्निशमन दलाचे अ, सहकारी आल्यानंतर त्यांनी सुद्धा बघितलं की गॅसचा सिलेंडर हा लीक आहे आणि त्याच्यामुळे ती सुद्धा कुठलीही हानी झाली नाही. आणि अ, मला असं वाटतं की अ, याच्यामध्ये या म, जी अ, तायडे जे कुटुंबीय आहेत यांना सरकारकडनं थोडीशी मदत मिळाली तर बरं होईल.
नमस्कार, माझं नाव शारदा संजय तायडे आहे. मी नागोबा म्हात्रे चाळीत राहते. अं, माझ्या घरामध्ये माझे मिस्टर आहेत, दोन मुलं आहेत. असं आमचं छोटंसं घर आहे चाळीतलं. काल आमच्या घरामध्ये अचानक आमच्यावर अ, दुर्दैवी घटना घडली. आमची आमचे पत्रे अचानक वरतून सगळे कोसळले. आमचा दहा सेकंदाच्या याच्यामुळे आमचा जीव वाचला, नाही तर आम्ही काल सगळे, जर रात्री ही घटना घडली असती ना, तर काल आम्ही रात्री चौघचे चौघं गेलो असतो. पण दु- म्हणजे आमच्या काहीतरी आमची पुण्याई आडवी आली म्हणून आम्ही आज जिवंत आहोत. आणि त्या- त्याच परीने आमच्यावर ए- एवढा मोठा प्रसंग घडून आला. त्या- तर सगळेच म्हणजे अ, ते आपले चाळीतली माणसं असू देत किंवा रमादादा असू देत किंवा प्रशांतदादा असू देत किंवा बाळादादा असू देत किंवा अनमोल असू दे, सगळे धावून आले. तर मला म्हणजे सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे आज मी उभी आहे आणि सहकार्य अजून चालूच आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत पाटेकर. मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. रात्री काल प्रकार झाला, त्या तायडे काकींच्या घरात छत कोसळून भरपूर हानी झालेली आहे. जर तुम्ही त्याचे छायाचित्र बघाल तर तुम्हाला निदर्शन असेल की घरात अशी कुठलीच वस्तू शिल्लक राहिलेली नाही. टी व्ही झाला, बिछाना झाला, कपडे लत्ते हे सर्व ह्या सतत जो पाऊस पडत आहे ह्याच्यामध्ये त्यांचं जवळपास नव्वद टक्के ह्या सर्व घराचं नुकसान झालेलं आहे. सदर कुटुंब आमच्या खूप परिचयाचे आहे. संबंधित अं, जे तायडे काका आहेत त्यांना पॅरालिसिस आहे, दोन मुलं शिकत आहेत आणि ज्या तायडे काकी आहेत त्या घराची धुनी भांडी करून सदर आपला घराचा टटपुंजा रकमेतून आपलं घर चालवत आहेत. माझी शासनाकडे अशी विनंती आहे की सदर आपण ह्या प्रकाराचं योग्य ती काळजी घेऊन सदर जागेत येऊन आपण घडलेला जो काही प्रकार आहे त्या प्रकाराला बघून त्यांचे किती नुकसान झालेले आहे, त्याला शासन म्हणून आपण काय मदत करू शकता याच्यासाठी आम्ही आमचे मित्र संदीप म्हात्रे यांनी तलाठ्यांशी पाठपुरावा केलेला आहे. संबंधित विषयाशी जे काही संलग्न गोष्टी आहेत ते संदीप म्हात्रे बघत आहेत आणि कलेक्टर सुद्धा तहसील कार्यालयातून काही संबंधित अधिकारी सोमवारी या ठिकाणी येणार आहेत. परंतु शासन म्हणून राजेश सामंत यांचे सहकारी चेतन म्हात्रे सुद्धा आलेले आहेत, परंतु सुट्टी असल्याकारणाने राजन सावंत साहेब आले नाहीत. त्यांनी पण इथे बघून जावं. त्यांनी आपल्या संबंधित जे वरिष्ठ लोक आहेत त्यांना या गोष्टीची बातमी सांगावी आणि लवकरात लवकर हे आमच्या तायडे कुटुंबाला न्याय मिळवून त्यांना आर्थिक मदत ही द्यावी, ही आपणच माझी एक आणि नम्रतेची विनंती आहे की आपण योग्य तो त्यांना न्याय द्यावा आणि लवकरात लवकर हे घर पुनर्बांधणीसाठी त्यांना मदत करावी.